आता हा जो बाप आलाय ना तुझ्यासोबत, या बापाला बघायचं. हा बाप फसवा बाप आहे बघ पोरी. बापाला कधी बघायचं माहितीये का? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं आणि जिथं आपला बाप झोपलाय ना तिथं जायचं आणि त्या अंधारामध्ये बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते पोरीनं. पण तुमच्या अंगावर जो ब्रँडेड कपडा चढवतो ना त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप आता इथं आलाय बघ पोरी, आणि पाठीमागं तुझी आई बसले बघ. आणि आज तुला सांगतो बघ, आईचा हा वटवृक्ष जर नसता, ए स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी खराय. आईचा हा मायेचा वटवृक्ष नसता, संस्काराचा वटवृक्ष नसता तर पोरीनो आज या जगात कोणच नसतं बघ. बुद्ध नसते, छत्रपती नसते, कोणी कोणी नसते. आई आहे म्हणून आमचं अस्तित्व आहे पोरी. पण या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव बाप आहे पोरी. आपल्यासाठी नेहमी आपली आई हंबरडा फोडून रडली एवढंच आपण पाहिलं, पण आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पावलाला पाऊल लावून शेताच्या बांधावर जिथं काम करतो तिथं बसून आणि रात्रीच्या अंधारात उठून आपल्या लेकरासाठी जर कोण हंबरडा फोडून रडला असेल तर त्या देवमाणसाचं नाव बाप आहे बघ पोरी. त्या देवमाणसाचं नाव बाप आहे. आणि हा बाप तुझ्या समोर इथं उभा आहे बघ. आणि आजच बघ, हे बघ, आजच बघ, आज नाही तर परत कधी नाही. हा बाप तुझ्या समोर उभा आहे. यायचंय बघ तिकडून वरती आणि आपल्या बापाला एकदा कडकडून मिठी मारायची आहे बघ पोरी. आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आहे. चाल वरती ये पोरी तिकडून आणि आपल्या बापाला येऊन पहिल्यांदा कडकडून मिठी मार. चाल वर ये तिकडून, लवकर लवकर वरती यायचंय. जरा पाठीमागे सरकार आणि आपल्या बापाला अगोदर चाल इकडून ये तिकडून ये आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून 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 मिठी मारायची आहे पोरीनो. हा तुमचा बाप आहे पोरीनो, तुमच्यासाठी आयुष्यभर लक्षात घ्या झिजलेला. ए जा आप आपल्या बापाला आणि आप आपल्या बापाला कडकडून मिठी मारायचे लेकीनो. सरका पाठीमागे, जिकडं जिकडं आपला बाप आहे तिथं जा पोरी. आणि हा तुझा बाप आहे पोरी. मग सांग बघ, बघ त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का पोरी? तुमच्यासाठी रडणारा हंबरडा फोडून हा तुमचा बाप आहे, ज्यानं कधीच स्वतःचा विचार केला नाही पोरी. 2 रुपयाचा वडापाव घेऊन आला तर अगोदर तुला यानं चारला, उरला तर खाल्ला बघ. हा तुझा बाप आहे पोरीनो. आणि मग अशा बापाला जर तुम्ही मान खाली घालायला लावला, लक्षात घ्या, असा बाप जर झुकला पोरीनो आणि या बापाला जर लोक बोट दाखवू लागली, याची सर पोरगी गेली, याच्या सर पोरानं व्यसन केलं, हे सत्य आहे, हे वास्तव आहे. ही कुठली अंधश्रद्धा नाही. मी कुठलं वैयक्तिक स्वातंत्र्य हिरावून घेत नाही. बुद्धांनी तुम्हाला स्वातंत्र्य दिलं, छत्रपतींनी दिलं, बाबासाहेबांनी स्वातंत्र्य दिलं, तुम्हाला मजबूत उभा करण्यासाठी दिलं, तुमच्या आयुष्याचं मात्र होण्यासाठी नाही दिलं. लेकिन तसाच हा बाप आहे. एकदा बापाच्या पाया पाडा पोरीनं, एकदा टेकवा डोकं, टेकवा टेकवा. हा तुझा देव आहे, हा पांडुरंग आहे, हा तिरुपती आहे, हा विठ्ठल आहे पोरी. लक्षात घे पोरी, हा बाप आहे.
आजच एक कमेंट आले, बाप समजावून सांगायला भाड्यानं माणूस आणावा लागतो. अरे जेवढ्या मुली आहेत आणि जेवढी मुलं आहेत लगेच जागेवर उभं राहायचं आहे, लगेच जागेवर उभं राहायचं आहे. जेवढी मुलं आणि मुली आहेत, 8वी 9वी 10वी 11वी 12वी, जेवढी इथं खाली समोर आहेत जागेवरती उभं राहायचं आहे. चला लवकर, सगळ्यांनी जागेवरती उभं राहायचं आहे, जागेवरती उभं राहायचं आहे सगळ्या लेकरांनी. चाल, उजवा हात वरती करायचा आहे, उजवा हात वरती कर, उजवा हात वरती कर, डोक्यावरती ठेव, डोक्यावरती ठेव, डोक्यावरती ठेव आणि एका मिनिटासाठी फक्त डोळा बंद कर बघ. हा, आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझा तो बाप, ज्या बापाला तू मिठी मारत होतीस तो बाप डोळ्यासमोर आण, आण पोरा, आण पोरा डोळ्यासमोर आण, ते राष्ट्र डोळ्यासमोर आण, ती माती डोळ्यासमोर आण, ज्या चाळीच्या चार भिंतीमधून शिकला ती शाळा डोळ्यासमोर आण आणि सांग आता बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा, मी कधीच व्यसन करणार नाही पप्पा, जीव गेला तरी बेहतर पप्पा, ज्या आत्मविश्वासाने तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता ना पप्पा, त्याच आत्मविश्वासाने मी घरी घेऊन येईन परत पप्पा. हे वय माझं शिकण्याचं आहे पप्पा, हे वय माझं मोठं होण्याचं आहे पप्पा, मी शिकणार, मी मोठे होणार, मी स्वतःच्या पायावरती अगोदर उभी होणार, मी सक्षम होणार पप्पा, मी कोणतंच व्यसन करणार नाही. पोरा सांग बापाला आणि आज घे शपथ पोरा, आणि घरी जायचं. इथल्या लेकीने पहिल्या गेल्या गेल्या आपल्या बापाला ना आपल्या आईला कडकडून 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 मिठी मारायची पोरानो. बस, धन्यवाद सर. सब मंगल है, सब आनंद है, तेरा मंगल विश्व का मंगल हो, सब मंगल है, सब आनंद है. आजचा हा कार्यक्रम साहेबांनी आमच्या.